तर मंडळी कसं आहे ना, पाऊस म्हटला की काहीतरी चटपटीत चमचमीत खाऊसं वाटतं. आमच्याकडे पण असंच आहे. तर त्यासाठी मी काय केलं, एका बाऊलमध्ये मके घेतले जे कच्चे होते आणि उकडलेला बटाटा टाकला. त्यामध्ये हिरवी मिरची, लाल तिखट, हळद चवीनुसार टाकला. थोडा चाट मसाला चटपटीतपणा येण्यासाठी थोडी धणेजिरे पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून सगळं साहित्य मिक्स करून घेतलं. आता त्यामध्ये छानपैकी कोथिंबीर बारीक चिरून टाकली आणि ब्रेड क्रम्स टाकले. ब्रेड क्रम्स कशाला, तर बाइंडिंगला आणि क्रिस्पीनेस यायला. आणि थोडंसं पाणी मिक्स करून घेतलं, कारण की आपल्याला छान तो पिठाचा गोळा तयार व्हायचा आहे. आता इथं तुम्ही म्हणाल की ते मक्याचे दाणे बारीक करून का नाही घेतले, तर मी म्हटलं की असू दे असे, जरा मका खाल्ल्याचा पण एक फील येईल आणि टिक्की खाल्ल्याचा पण फील येईल, म्हणून ते मक्याचे दाणे मी अख्खेच ठेवले होते आणि त्याच्या अशा छानशा टिक्क्या करून घेतल्या. तर आता ह्या टिक्क्या तयार झाल्यात, त्या आपण डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करायला घेतल्या. म्हणून पॅनमध्ये थोडं तेल ओतून घेतलं, छान तापवून घेतलं आणि त्यामध्ये अशा टिक्क्या सोडल्या. आता हे मक्याचे दाणे आपण शिजलेले घातले नव्हते, म्हणून जरा झाकण ठेवून शिजवून घ्यावा म्हटलं. आणि एक दोन मिनिटांनी पुन्हा झाकण काढून बघितलं तर टिक्क्या आता उलट्या पुलट्या करायला पाहिजेत ना, म्हणून उलट्या पुलट्या केल्या. तर दाणे तर शिजले होते आणि टिक्की पण छान लालसर झाली होती. पुन्हा म्हटलं झाकण ठेवूया, तर झाकण ठेवलं आणि दोन मिनटं जाऊ दिली. पुन्हा बघितलं उघडून तर छानपैकी अशा क्रिस्पी टिक्क्या तयार झाल्या होत्या. वरून क्रिस्पी आणि आतून जर अशी सॉफ्ट अशी ही डिश पावसाळ्यात खायला अशी मस्त लागते. तुम्ही एकदा ट्राय करा आणि मला नक्की कळवा की कसे झाले आहेत.
Amazing!
तर सॉसबरोबर चटणीबरोबर आपण ही खाऊ शकतो आणि मजा घेऊ शकतो.